सभागृहात होतो म्हणून नाहीतर ते बोट देखील तोडलं असतं. अर्थात हा डायलॉग आहे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांचा.
आणि मला आता वैभव वाघने असं सजेशन केलं की विधान परिषदेत जो डायलॉग म्हटला तोच इथं म्हणा आणि संपवून टाक भाषण. तो काही डायलॉग नव्हता वैभवजी, ती अशी इथून बेंबीपासून हृदयातून निघलेली होती. आणि मी अजूनही सांगतो की त्या विषयावर मी माफी मागितलेली नाही. मी दिलं ते दिलं, शिवसैनिक म्हणून दिलं, हेही मी स्पष्टपणे सांगतो. कारण जे लोक शिवसेना भवनावर चालून यायची गोष्ट करतात त्यांचे बोट तोडलेच पाहिजे. गनिमत ते काम राहिलं, कारण ते सभागृहात होतं, सभागृहाच्या बाहेर असतं तर तेही काम झालं असतं शंभर टक्के. आणि म्हणून हाती घेऊ मशाल रे, पाप जाळू खुशाल रे हा विषय.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा Shiva Sankalpmelava पार पडला आणि त्या मेळाव्यात त्यांनी अप्रत्यक्षपणे भाषण करताना भाजपचे आमदार Prasad Lad यांच्यावर निशाणा साधला. आपल्याला आठवत असेलच, एक जुलैला Prasad Lad आणि Ambadas Danve यांच्यात विधान परिषदेत खडाजंगी झाली. Prasad Lad यांनी त्यांच्याकडे बघून हातवारे केले, त्यामुळे मग बोट माझ्याकडे करायचं नाही असं म्हणत Ambadas Danve यांनी Prasad Lad यांना शिवीगाळ देखील केली. त्यानंतर त्यांचं पाच दिवसांसाठी निलंबन झालं, पण नंतर ते तीन दिवसांवर आणण्यात आलं. आणि आज शिवसंकल्प मेळाव्यात हाती घेऊ मशाल रे पाप जाळू खुशाल रे याच विषयाला धरून Ambadas Danve यांना भाषण करायला सांगण्यात आलं. त्याचवेळी वैभव वाघ यांनी त्यांना तो विधान परिषदेतला डायलॉग म्हणा आणि थांबा असं म्हटलं. त्यावर त्यांनी तो विषय पुन्हा काढला आणि स्पष्टपणे ते म्हणाले की तो विधान परिषदेतला नुसता डायलॉग नव्हता, तर ती तिडीक होती. जे बोललो ते बोललो, मी त्याविषयी काही माफी मागितलेली नाही, एक शिवसैनिक म्हणून मी ते बोललो. शिवसेना भवनवर चाल करून येण्याची जे भाषा करतात त्यांची बोटं तोडलीच पाहिजेत, पण त्यावेळी मी सभागृहात होतो म्हणून ते काम मला करता आलं नाही, नाहीतर मी ते केलंच असतं, असं Ambadas Danve यांनी म्हटलं आणि भाजपचे आमदार Prasad Lad यांच्यावर अप्रत्यक्षरित्या निशाणा साधला. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.